हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? काल सुट्टी घेतली, छान असा आराम केला, एका नवीन एनर्जीनं तुमच्यापर्यंत आले. पण कोल्हापूरचा जो पाऊस आहे तो काय थांबायचं नाव घेईना, एक सलग सुरू आहे. मुलांचं स्कूलला जाणं अवघड झालं आहे, क्लासला <laughs> जाणं अवघड झालं आहे, कामवाल्यांचं कामाला जाणं अवघड झालं आहे. फक्त घरामध्ये आपण असणाऱ्या बाईक त्यांना तेवढं कशाची झळ नाही, कारण काय पावसात बाहेर पडायचं नाही, काय नाही, जे असेल ते असेल घरात. पण ज्या लेडीज घरातला आवरून बाहेर जॉबला जातात त्यांची तर तारेवरची कसरत होत असणार आहे. आणि बाहेर पुणा मुंबईकडे तर पाऊस भरपूर प्रमाणात सुरू आहे. मी तर म्हणेन की पूर्ण महाराष्ट्रभर पाऊस सुरू आहे. काल एक दिवस सुट्टी घेतली तर भरपूर मेसेज आले की आम्ही मिस करतो ताई तुला. तर हो, मी समजू शकते, एकही दिवस व्हिडिओ नाही आला तर बऱ्याच जणी वाट बघत बसतात, म्हणूनच थोडीशी कम्युनिटी टाकत असते, बाबा मी असं असं आहे. एक तर ताई म्हणत होती की शनिवारच्या दादाला सुट्टी असते, सॉरी सोमवारची, तर तू पण त्या दिवशी सुट्टी घे. हां, पॉसिबल असेल त्या दिवशी मी घेतेच, खरं सांगते. आणि ज्यावेळेला वाटते की नाही ठीक आहे आपलं होऊन जातं त्यावेळेला टाकते. आता आधीमध्ये एखादी सुट्टी तर मी टाकतच असते, हे तुम्ही पण बघितलेलं आहे. मग त्यात पण बऱ्याच जणींना वाटतं की वेळेवर यावं. असं चला फुलं दाखवते, पडणारा पाऊस, ते बहरलेलं पूर्णपणे झाड आणि त्याच्यावरती पडलेले पावसाचे थेंब. पण मला एवढं जास्त कॅप्चर करता आलं नाही, कारण पावसात मी शूट नाही जास्त करू शकत. पाऊस सुरू होता, मोबाईल आपला तो काय प्रॉब्लेम होऊ नये ते एक महत्त्वाचं आहे. तरी पण त्यातनं थोडं थोडं घेतलं. हे काय फुलं मी तोडलेली नाही आहेत, कारण गरज नव्हती. आता उद्यापासून ही फुलं जी आहेत ती मी सगळी तोडेन. पण फुलं बघू शकता तुम्ही, एक एक झाड आणि त्याला काय ती फुलं लागलेली आहेत. हे तर म्हणजे बापरे, आउट ऑफ कंट्रोलच झालेलं आहे हे फुल. असं वाटत आहे की आर्टिफिशियल फुलं आहेत का काय. आणि मी तुम्हाला खरं सांगते, 2 दिवस ना पाऊस जसा सुरू आहे ना, टेरेसला काही कपडे वाळणं घालणं नाही, काही नाही, त्यामुळे गेलो नाही. कारण पाणी काय घालायला लागत नाही, काहीच करावं लागत नाही. आणि ऑलरेडी आम्ही पावसाळा सुरू झाल्यापासून ना ड्रेनेजची वगैरे सोय करून ठेवली आहे, म्हणजे कुठल्याही झाडात पाणी थांबू नये ही सोय केली. त्यामुळे वरती मी काय आलेच नव्हते. काल तर व्हिडिओ आला नाही, त्यामुळे तर वरती आलेलेच नव्हते. आणि दुसरी गोष्ट, कपड्यांचा तर प्रश्नच नाही आहे, तिथं पण भिजायला लागलेत कपडे, त्यामुळं आले नाही. 2 दिवसानंतरचा जो नजारा बघते ना, बापरे, एवढी फुलं, मीच शॉक झाले की बाबा दरवेळेपेक्षा ना आज आउट ऑफ कंट्रोलच्या बाहेरच फुलं आहेत. म्हणजे एक एक झाड. आणि सगळ्यात भारी म्हणजे कृष्णकमळ, त्याला तर 5-5 एकाच्या वेळेला आहेत. आणि काल मी इथं आले नाही तर 6 उमललेली होती, सुकून गेलेली आहेत. सकाळी पहिला अंगण वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि ह्यांचं बघा, बाथरूमला वगैरे सकाळी उठल्यानंतर बाहेर जातात, पुन्हा त्या पावसातनं किचकिच किच करत येतात, वरनं भिजून येतात. जे काय खाली त्यांना टाकलेलं असतं अंतरायला ते आणि ओलं करतात, कारण हे एक नाही दोन नाही 4 आहेत. ते शेरूचं एक नशीब, ती यांच्या मेळात नाही आहे, त्याचं ती स्वतंत्र असतं, ते एक टेन्शन नाही आहे. त्यांना आपलं एक जागा पकडलेला आहे, दुसऱ्याचा जिना घराचा, ते तिकडे निवांत असतं, फक्त खाण्यापिण्यापुरतं मतलब ठेवतो. आणि यांचं आता सुरू होतं की मला भूक लागली, भूक दे. चिक्या बघू शकतं, सगळ्यात जास्त चिक्या. चिक्या असा दाखवतो ना एखाद्याच्या म्हणजे मनाला की बाबा असं वाटतं की जावं पटकन त्याला उचलून घ्यावं, अशा हरकती चिक्या करतो. बाकीचे काय नाही, बाकीचे नॉर्मल आहेत. आणि यांना सगळं करून झालं, यांना गाद्या आणून झालं, सगळं टाकून झालं, हे काय ठेवत नाही, सगळं तोडायचं, मोडायचं, फोडायचं.
जाळीची जर अवस्था दाखवली ना तर तुम्ही डोक्याला हात लावताल. अर्धी जाळी, अर्धी आपल्या गुडघ्यापासून खाली पूर्ण जाळी त्यांनी कट करून टाकलेली आहे. ती जाळीच राहिलेली नाही आहे. त्यामुळं यांना टाकायचं काय, ठेवायचं काय? आणि थंडी वाजते म्हणून एकत्र येतात, मग दरवाजावरती हात मारणं, घरात घ्या म्हणणं, असं यांचं यांचं सुरू असतं. असं चालू द्या. आता ह्या पावसाच्या ह्यानं गहू आणायचं झालं नाही आणि गहू पण असा शेदळलेला असतो, म्हणून म्हटलं चला तयार आट्टा जो आहे ना तुलसीचा आट्टा आम्हाला बेस्ट वाटला, कारण ज्यावेळेला आम्ही आणला वापरला त्यावेळेला आम्हाला तो बेस्ट वाटला. मी जो आहे तो माझा प्रामाणिक रिव्ह्यू देत असते, कुठलेही प्रोडक्ट असू दे. दुसरी गोष्ट, हे कुठलेही प्रमोशन नाही आहे, कारण मी आणते तुम्हाला माहिती आहे वेगवेगळे आट्टा. तर हा गेल्या 2-3 वेळेला वापरल्यानंतर बरा वाटला म्हणून म्हटलं हेच घेऊन या. तर पहिल्यांदा पीठ मळून घेतलं, कारण का रात्री 1 वाजल्यापासून म्हणजे आम्ही आमचं ह्याचं काम, पॅकिंगचं काम करत होतो तोपर्यंत नशीब लाईट होती. सगळ्यात शेवटला आलो आम्ही आणि त्यावेळेला जी लाईट गेली ना ती माझ्या मते सकाळी कधी आली असेल आम्ही उठायच्या आधी. त्याच्यानंतर पुन्हा आणि लाईट गेली. इकडचा एरिया जो आहे तो मोकळा आहे आणि सतत सतत वारं, भयंकर वारं पण सुरू आहे, पाऊस पण सुरू आहे, सगळं सुरू आहे. त्यामुळे ना लाईटीचा प्रॉब्लेम येतो इकडच्या एरियामध्ये. मग आम्ही असा विचार केलेला आहे की बघा सोलर प्लांट जो आहे तो आपण बसवायचा. त्याच्यासाठी आम्ही काही माणसं बोलवली होती. ते सरकारी जे काय असतं ना ते सगळं प्रोसिजर जे आहे त्या दिलेल्या आहेत. जेव्हा आता मंजूर होऊन येईल तेव्हा ते 100% करणारच आहोत. कारण ह्याच्यामध्ये आम्ही ऑप्शन काय निवडलं बघा, आता एवढा दिवस आम्ही गप्प बसलेलो होतो, कारण कसं सगळ्या गोष्टीचं आपण बजेट बघून करावं लागतं, कारण त्याला 2.5 लाखाच्या पुढचं आहे त्यात आणि सबसिडी आहे वाटतं काय तर सरकारी, ते आता तुमच्या दादाला माहीत. पण आम्ही काय ठरलं की इकडे आम्ही 5,000 तरी मिनिमम बिल लाईटीचं भरतो. मग आमच्या डोक्यात असं आलं की तोच 5,000चा हप्ता जर आपण भरला आणि काही एक असे वर्षाचं जर ठेवलं तर हप्ता भरला तर पुन्हा तो आपला म्हणजे आपली वस्तू आपल्याला होते. त्यामुळे आता आम्ही तोच निर्णय घेतला की जे काय असेल ते आपण हप्त्यावरती करूया. इकडे आपण जे लाईट बिल भरतो तेच आपला हप्ता जो आहे तो त्यांना भरायचा. म्हणजे त्यांनीच ते सजेस्ट केलं की तुम्ही असं करू शकता आणि सोबत सबसिडी पण मिळते, त्यामुळे ते एक बरं आहे. पण मी आता एवढा दिवस होय नाही होय नाही एक करत होते, त्या म्हणजे काय मला असं वाटायचं की कोणीतरी खोडीलपणाने कुठं त्या काचावरती दगड मारला, कुठं काय झालं, त्या काचांचा आणि प्रॉब्लेम म्हणजे मेंटेनन्सचा प्रॉब्लेम वगैरे निघू नये, अशा पण गोष्टी माझ्या मनात येत होत्या. पण नंतर थोडीशी माहिती घेतली, त्याच्यानंतर कळलं की बाबा नाही, सेफ आहे, तुम्ही बिनधास्त बसवू शकता. आणि याच्याबद्दल जर तुम्हाला काय माहिती असेल तर तुम्ही जरूर सांगा, कारण काय होतं की आपण जेवढा जास्त वापर करू इलेक्ट्रॉनिक वस्तूचा तेवढं बिल पण वाढलं जातं. मग त्याच्यापेक्षा हे बरं आहे, काही वर्ष ठराविक तुम्ही हप्ते भरा, ते सगळं क्लिअर करा आणि त्याच्यानंतर मग ती वस्तू तुमची होते. त्यामुळे बघूया आता हे सक्सेस होणारच आहे, त्यात काही प्रश्न नाही आहे. पण तुम्ही पण थोडंसं मार्गदर्शन करा जे ज्याने कुणी केलेलं आहे. असं हे बनवलेलं होतं नाचणी सत्व, जे दह्यामध्ये बनवलं जातं.
तर चला मी पुन्हा एकदा आंघोळ करून आले. स्वयंपाक झाला, सगळं झालं, हे जिथल्या तिथं टाकलं. बाहेर एवढी घाण करून ठेवलेली चौघांनी मिळून, कारण पाऊस भरपूर सुरू आहे त्यामुळे त्यांनी एवढी घाण केली होती ना काय सांगू नका, भयंकर अवस्था केलेली होती. ते सगळं पहिला स्वच्छ केलं, त्यामध्ये भिजले, बाहेरपर्यंत सगळं धुत गेले, पावसाचं पाणी डोक्यावर पडलं, असं थंडी वाजायला लागली. म्हणलं चला पहिला आंघोळ करूया, सगळं फ्रेश होऊया, कारण पाणी वगैरे उडलेलं असतं आणि त्यात कसं केस पडतात त्यांचे. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट असतात की डॉगींचे केस घातक असतात, आपण श्वास घेतो त्यातून ते शरीरात जातात आणि ते फुफ्फुसाला चिटकतात, ते धड इकडं नाही तिकडं नाही. त्याच्यानंतर मग ते बरेच जण म्हणतात ना अस्थमा वगैरे, म्हणून तर सांगितलं जातं की डॉगींना घरात घेऊ नका, पण योग्य काळजी घेतली तर काही होत नाही. मग ते सगळं पूर्ण ही स्वच्छ केलं, मग थोडंसं झाडताना उडलेलं होतं अंगावरती, मग ते पुन्हा आंघोळी. आता चहा घ्यायचा, मी चहा घेतलाच नाही, आज गडबड झाली. रात्री 11 पासून लाईटीचा गोंधळ सुरू आहे. आज व्हिडिओ आहे पण येईल न येईल माहीत नाही, कारण एडिटिंग पुरतं माझ्याकडे चार्जिंग सुद्धा नाही आहे, त्यामुळे ते येईल न येईल काय माहीत. काल तर आला नव्हता, आज पण येऊ शकेल ह्याची काही गॅरंटी नाही. चला पहिला चहा ठेवते, दूध गरम करून घेतले, आता हे सगळा पसारा वगैरे आवरायचा आहे. लाईट नसली ना घरात कसं तरी असं म्हणजे सुन्न सुन्न वाटतं, मला तरी वाटतं. सगळं बाकीचं काम ठेवू दिलं आणि पहिला आले, कारण का ह्या अशा बॅगा ज्या आहेत ना त्या भरपूर आलेल्या होत्या. कारण मी जलपरी साडी जेव्हा घेतली ना त्यावेळेला तिच्यासोबत हे बॉक्स जे आहे ते आलेले होते. आणि जलपरी साडीला सगळ्यात जास्त मागणी आलेली असेल तर जलपरी, त्यामुळे ते बॉक्स माझ्याकडे भरपूर होते. आणि बऱ्याच जणांनी काय केलं की एकदम असं फॅमिलीला मिळून वगैरे अशा साड्या घेतल्यामुळं मी काय केलं की एक ज्यांच्या पाच सहा पाच सहा साड्या आहेत ना त्यांच्या त्याच ह्याच्यात पॅक करून ते दिलं, कारण एवढे बॉक्स ठेवून तरी काय करणार आहे. हां, एका अर्ध्याची साडी असेल तर आपल्याला ते अवघड होतं, पण ज्यांची भरपूर असेल तर ह्यामध्येच घालून मी पॅक करून देऊ शकते. त्यामुळं अशी भरपूर दिली आणि उरलेली जी होती ना ती वरती पण काही काही अशी पोटमळ्यावर वस्तू होत्या ना त्या भरून ठेवल्या, आणि 2-3 होती म्हटलं आता याच्यात साड्या भरून ठेवूया. पहिल्यांदा विचार केला की जाऊ दे आहे आपल्याकडे साडीचं, पण ते छोटे छोटे आहेत आणि मला कसं की थोडासा अजून जागा जो आहे तो करायचा होता. मग असा विचार केला की एकातच जर बसवलं तर हे आपल्याला बसून जाईल, कारण मला ह्याच्या आधी बॉक्स असे आलेले नव्हते, पण जलपरी साडीला हे मात्र बॉक्स त्यांनी कंपल्सरी दिलेलेच होते. आणि ह्या साड्या मी तुम्हाला जे दाखवत आहे ना ह्या साड्या आता तुम्हाला कुठंच दिसत नाहीत, पण हो तिकडच्या घरातल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या साड्या बऱ्यापैकी दिसत होत्या, पण आता इकडं दिसत नाही. कारण का आपण जसं म्हणतो की एक साडी आपण घेतली ना किती नेसतो बघा. आता ही साडी जी आहे ना सागरच्या लग्नातली साडी आहे, मी जी आता ब्राऊन कलरची ठेवलेली त्यामध्ये क्रीम आणि ब्राऊन ते एक डबल पदराची फॅशन आलेली होती बघा. आता नाही त्याला कोणी इंटरेस्ट देत, मला तर नाही आता आवडत नेसू वाटत, पण त्यावेळेला मी त्या साडीसाठी गांधीनगरला एवढी फिरले होते ना, का तर मला तीच पाहिजे होती. शेवटी वैतागली घरातली, सागर माझे बाबा म्हणायला लागले दुसरी कुठली तरी घे बाई, 4 पटीने पैसे दे, पण त्या साडीसाठीचा हट्ट सोड. पण मी म्हटलं नाही, मला तीच पाहिजे. त्यावेळेला ती साडी आम्हाला 1000ला मिळालेली. माझा प्रामाणिक जो रिव्ह्यू असेल ना तो मी तुम्हाला इथं देते.
तुम्हाला जर आहे ना वाटलं की बाबा मला अशा पद्धतीने साड्या पॅक करून ठेवायच्या आहेत, तर मी तुम्हाला जरूर सांगेन की ट्रान्सपरंट शक्यतो घ्या. जसं आता मी एक बॅग ही भरून ठेवली ना, अशी बॅग जर ठेवली तर तुम्हाला कळतं तुम्ही कुठली साडी त्या ह्याच्यामध्ये ठेवली आहे. आणि ज्यावेळेला नुसतं तुम्ही बंदिस्त म्हणजे नुसतं कापडी घेतलं तर तुम्हाला ते पूर्ण उकलावं लागतं, म्हणजे त्याचा फायदा झिरो होतो, डबल काम वाढतं. पण तुम्ही एका साईडनं अशा पद्धतीनं जर घेतला तर हे बघू शकता, हे एका ताईनं मला दिलेलं प्रमोशनला, A1 quality आहे, कितीही वर्ष राहू दे याला काहीही होणार नाही आहे. दुसरं मी ऑनलाईन मागवलेलं, ह्या घरात आलेल्या ऑनलाईन मागवलेलं होतं मिशोवरून, ते पण चांगलं आहे. आणि काही असे मोठे डबे जे होते ना ते मी फक्त आणि फक्त ब्लाऊज ठेवण्यासाठी केलेले. हे बघा, हे कपाट एनी टाईम जेव्हाही बघेल तेव्हा मला असं लागतं. आणि खरं सांगते, साडीच्या पोर्शनला माझ्याशिवाय कुणीच जात नाही. आणि किट्टो जरी चुकून गेली, काही फंक्शन वगैरे असेल तर जाती तिचं ती जाती काढती पसारा करते, त्यावेळेला माझा आणि तिचा वाद हा होतो. आणि घरामध्ये सगळ्यात जास्त जर वाद होत असेल ना पसाऱ्यासाठी तर किट्टोचा आणि माझा होतो, कारण तिला पसारा घालायला आवडतं, मला पसारा आवरायला अवघड म्हणजे आवडतं. आणि त्याच्यामध्ये आपण किती करून करून करणार. परवा रक्षाबंधनचा म्हणजे व्हिडिओ गेला आणि बऱ्याच जणींनी सांगितलं की तुम्ही तुमच्या भावांना टोप्या न घालताच कसं काय ओवळायला लागलेलं आहे, टोपी पाहिजे. त्यावेळेला डोक्यात आलं नाही तेवढं. आणि नंतर आज बघते तर तिथं कोपऱ्यालाच टोपी होती, वास्तुक शांतीची टोपी आहे, छान आहे, भरीव आहे एकदम ती टोपी, म्हणजे खूप वर्ष टिकेल, तिला काही प्रॉब्लेम होणार नाही. ते आठवणीने एका साईडला खवली, कारण आता जे सण येतात त्याच्यामध्ये सुद्धा बघा जेंट्स लोक आरती वगैरे करताना टोपी लागते ना, त्यामुळे ती साईडला काढून ठेवलेली आहे. आणि ही जी साडी आहे ती आमच्या शेजारच्या मामीनं दिलेली. जसं आम्ही फूड प्रोसेसर सगळ्यात मिळून गिफ्ट दिलं तर त्यांनी सगळ्यांना फुल आहेरमध्ये त्यामध्ये हे साडी, टॉवेल, टोपी पूर्ण म्हणजे जे काय असेल ना सगळं दिलेलं होतं. तर ही साडी म्हटलं चला कोणाला तरी द्यायला वगैरे होते, प्रत्येक साड्या आपणच काढणं आता ह्या बिझनेसमुळे तर झालेलंच आहे. माझ्यावर एक इन्व्हेस्टमेंट करावी लागते कधी कधी, कधी कधी मॅचिंग होऊन जातं, पण काय करायचं एवढं सगळं हे करून, म्हणून त्याला पण व्यवस्थित हे केलं आणि बॉक्स काढून टाकलं. माझेसुद्धा तुम्हाला जेव्हा पार्सल येतात ना तर मला कधी कधी ते पार्सल व्यवस्थित पॅक करण्यासाठी बॉक्स काढून टाकावे लागतात. बऱ्याच साड्यांना बॉक्स येतात पण ते पॅकिंग करताना प्रॉब्लेम येतो म्हणून काढावं लागतं. तसंच मी इथं काय केलं, काढून टाकलं बॉक्स आहे ते ठेवलं, कारण जागा थोडासा जास्त होतो. झाला आता, आता इथं ना एक सुद्धा साडी एक्स्ट्रा बसणार नाही असं मला वाटतंय, कारण झालं ते कवरच झालं पूर्ण कपाटच जे आहे जिथं फक्त माझा पोर्शन म्हणून जे बनवलेलं होतं ना ते कवर झालं. आणि उरलेल्या जे काही पिशव्या होत्या ना त्याच्यामध्ये माझ्या पर्स, छोट्या छोट्या अशा ज्या गोष्टी आहेत ना ह्या अशा जर पॅक करून ठेवल्या धूळ बसत नाही. हे एवढा दिवस असं ओपनच होतं खालच्या साईडला, पण त्याच्यावरती थोडी थोडी धूळ बसत होती. पण ह्या ज्यावेळेला पिशव्यांमध्ये किंवा ह्या राहू दे कुठल्याही पिशव्या आल्या ना तुमच्या घरी तर त्याच्यामध्ये गुंडाळायचं आणि व्यवस्थित पॅक करून ठेवून द्यायचा, ती वस्तू पण व्यवस्थित राहते, त्याला काहीही प्रॉब्लेम येत नाही.
छान असा दुधातला चहा. बऱ्याच जणांना आवडत नाही बरं का दुधातला चहा. सागर तर अजिबात पित नाही दुधातला चहा. तो कधीही घरात आला तर मला त्याच्यासाठी खास कोरा चहा करावा लागतो. चहा मध्यंतरी सुटलेला होता, ग्रीन टीवर आली, नंतर कॉफीवर आली आणि पुन्हा एकदा तोंडाला लागला तो लागलाच.
मला ना आई आणि आजी म्हणतात की भांडी काढायला तू एक नंबर आहे. त्याचं कारण म्हणजे काय, तर ते काय करतात गावाकडचे, स्वयंपाक केला की तसंच ठेवून देतात ना जेवण. पण माझं कसं असतंय, हे जे आहे ते आता काढून ठेवायचं, दुसऱ्या भांड्यात काढायचं, त्यामुळे भांडी पडतात असं त्यांचं म्हणणं. हे असे टोप ना मी संक्रांतीला आणलेले होते, माझ्या मते 20-30 रुपयाला पडलेले असावे. जेवढे येतील सुवासनी तेवढ्या सगळ्यांना दिलेले, म्हणजे जास्त आणलेले होते यातले. मग शिल्लक असे 4 राहिलेले होते, ते मी काढलेले आहेत. म्हणलं ते काचेची घेऊन ठेवण्यापेक्षा आणि कधी हातातून फुटण्यापेक्षा प्लास्टिक लीडची पण आहेत बघा मार्केटमध्ये आलेले, ते पण घेणं योग्य नाहीये, सेफ नाहीये, कारण गरम गरम ओतल्यानंतर तुम्हाला मी शेअर केलेलं आहे. आपण भांड्यांच्या बाबतीत थोडंसं मला असं वाटतं की ना खरंच विचार केलेला बरा, हलका आहे. जर मी त्या एअर फ्रायरमध्ये गरम व्हायला ठेवलं तरी ह्याला काही होत नाही, म्हणून सगळ्यात भारी स्टील बेस्ट. ही सुद्धा कढई जी आहे, मला एका त्यांनी कमेंट केली की ही कढई बदल, तर ही कढई बदललेली नाही, कारण का ही चांगले आहे जे, म्हणजे याचं कोटिंग जे आहे ना ते निघत नाही. आता तुम्ही किती दिवस झालं बघताय, माझं जसं युट्यूब सुरू झालंय तसं बऱ्याच जणी बघतात. हे युट्यूबच्या आधी त्या घरात गेल्या गेल्या हा आणि कुकर घेतलेला होता. कढई राहिली व्यवस्थित आणि कुकरचं मात्र कोटिंग गेलं, पण कढईचं कोटिंग गेलेलं नाही, आहे असं व्यवस्थित आहे. आणि याला काय मी म्हणजे तारेची घासणी वगैरे लावत नाही, त्यामुळे व्यवस्थित. आणि कुकरला कसं असायचं, कधी कधी आतल्या साईडनं हार्ड व्हायचं, म्हणजे एखादा आपलं पदार्थ जो असायचा जळायचा वगैरे, त्यामुळे त्याला मला घासणी लावायची. ही बघू शकता कढई अजून आहे तशी आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही, म्हणून मी इकडे हलवलेली नाही. आणि आता बाकीचं जेवढं काय होतं ना जर्मन, ते सगळं मी काढून टाकलेलं आहे. तर चुकून एक दोन राहिलेली छोटीशी पातेली एवढंच असेल आपल्या घरात जर्मन, नाही तुम्ही काढून टाकलं जर्मन. कारण एकदा काय झालं, दूध ना व्यवस्थित तापवलं आणि दूध तापवल्यानंतर मी वतून घेतलं, म्हणजे खालचं जे खरडान असतं ना, आणि मी गावाकडची, गावाकडे कसं असायचं की ते खरडान खरडून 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 खाल्लं जायचं. मग तसं मी ते खरडलं खरडलं आणि मी खाल्लं ते खरडान, आणि थोड्या वेळाने माझ्या घशाला त्रास व्हायला लागला, खूप त्रास व्हायला लागला. मग ते पातेले जेव्हा मी घासायला घेतलं त्यावेळेला मला दिसलं की त्याला खरके पडले होते, त्या जर्मनच्या पातेल्याला खरके पडले होते. मी जसं चमच्यानं खरडलं तसं ते थोडं थोडं जर्मन जे आहे ना ते माझ्या त्या साई बरोबर पोटामध्ये गेलेलं होतं. कारण लगेच जाणवलं मला की याच्यामध्ये गेलेलं आहे. तेव्हापासून असा विचार केला की नकोच. आणि पुन्हा भरपूर साऱ्या जणांच्या कमेंट आल्या, कारण माझ्याकडे जर्मन भरपूर होतं. तुम्ही जर जुने व्हिडिओ बघितले ना तुम्ही विचार करताल एवढं जर्मन साठवलेली, सगळं पाक मोडीत घातलं, सगळं मोडीत घातलं. साधं स्टील वापरलेलं बरं, पितळेचं सुद्धा त्याला आतनं कलई असावी लागते तर सेफ आहे, त्याच्यापेक्षा साधं स्टील वापरा. स्टीलची भांडी सगळ्यात बेस्ट. आणि दुधाला जर बघायला गेलं ना दुधाला, तर दुधाला साधे आपले असे टोप वापरा स्टीलचे, पण ते थोडेसे असे असं मजबूत असावे, पातळ एकदम जर असेल ना तर काही उपयोग नाहीये. असं चला आता चहा घेऊया, तुम्ही पण या चहा प्यायला. मस्त गार असं वातावरण आहे बाहेर. माझ्याकडे ना मी अशा प्लेटा घेऊन ठेवल्या होत्या आधी, ह्या प्लेटा खूप फायदेशीर ठरतात, एखाद्या ह्याच्यावरती झाकलं ना काही होत नाहीये.
मला कढईबद्दल रिव्ह्यू विचारला जातो. मी रिव्ह्यू भरपूर वेळा दिलेला आहे कढईचा. स्टील असतं, मध्ये जर्मन असतं आणि त्याच्यावर स्टील असतं, त्यामुळे ते सेफ आहे. हीट मेंटेन ठेवण्यासाठी काहीतरी बहुतेक तसं ते डिझाईन बनवण्यात आले.